श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असे मिनी मंगळसूत्र तयार करणार आहोत डेली युजसाठी खूप छान असे. त्यासाठी आपण ही गोल्डन तार घेणार आहोत. ही तार आपण नथीसाठी सुद्धा वापरू शकतो. आणि हे पहा, हे काळ्या मण्यांचं मंगळसूत्र आहे. आपण त्या तारेमधली छोटी तार कट करून घेतलेली आहे. आता तिला आपण थोडा आकार द्यायचा आहे. हे मंगळसूत्र अडकवण्यासाठी हुक तयार करायचे आहेत. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे डेली यूजसाठी मिनी मंगळसूत्र तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्की आवडतील. तुम्हाला जर असे रेडीमेड मंगळसूत्र त्यामध्ये ओवायचं नसेल तर तुम्ही काळे मणी ओवूनसुद्धा व्यवस्थित असे मंगळसूत्र तयार करू शकता. हे पहा, हे मी येथे 3 मोती ओवलेले आहेत. पांढऱ्या कलरचे हे मणी घेतलेले आहेत. हेच आपण येथे ओवून घेतलेले आहेत. आता ही तार थोडी कट करून घ्यायची आहे व शिल्लक तार व्यवस्थित अशी तिला आकार देऊन घ्यायचा आहे. खूप सोप्या पद्धतीने हे मंगळसूत्र आज आपण तयार करत आहोत. हे पहा, या पद्धतीने हे पूर्ण असा आपण याला हुकाचा आकार देऊन घ्यायचा आहे. आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. हे पहा, या पद्धतीने आपण मंगळसूत्र तयार केलेलं आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका व चॅनलला सपोर्ट करा. आपण आता काळ्या मण्यांची जी चैन आहे ती यामध्ये व्यवस्थित अशी गुंतवून घ्यायची आहे. हे पहा, अशी. मैत्रिणींनो, मी आधी आपल्या चॅनलवरती ब्लाऊजविषयी सर्व व्हिडिओ दाखवलेले आहेत. सर्व मापाची ब्लाऊज कटिंग दाखवलेली आहे. कटोरी ब्लाऊजचे सर्व मापाची कटिंग दाखवलेली आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊजची सर्व मापाची कटिंग दाखवलेली आहे. फोर टक्सच्या ब्लाऊजची सुद्धा सर्व मापाची कटिंग दाखवलेली आहे व दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण कसे तयार करायचे याचे सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्की आवडतील. हे पहा, मी याआधीसुद्धा हे असे 5 मण्यांचे मंगळसूत्र तयार केले होते व आता हे 3 मण्यांचे मंगळसूत्र तयार केलेले आहे. आजचा हा मंगळसूत्राचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. या पद्धतीने मी हे मिनी मंगळसूत्र तयार केलेले आहे. खूप छान असे मिनी मंगळसूत्र आपले तयार झालेले आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.